Majha Abhyas या चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण सहकार या विषयावर सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून सहकार या विषयावरील आपण प्रश्न कव्हर करूया. पहिला प्रश्न आहे, कोणती संस्था सहकार विषयाचे नियमन केंद्र सरकारकडून करते? ऑप्शन्स आहेत N C D C, NABARD, R B I, N S D L. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो N C D C, option A. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्था कोणत्या तत्वावर कार्य करतात? ऑप्शन्स आहेत नफा, स्पर्धा, सहकार्य, दडपशाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सहकार्य. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सहकारी बँकांवर कोणते दोन कायदे लागू होतात? यासाठी ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए कंपनी कायदा आणि ग्राहक कायदा, option B R B I कायदा आणि कंपनी कायदा, ऑप्शन सी बँकिंग नियमन कायदा आणि सहकारी संस्था कायदा, ऑप्शन डी ग्राहक कायदा आणि I T कायदा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी बँकिंग नियमन कायदा आणि सहकारी संस्था कायदा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेचे कार्य काय आहे? ऑप्शन्स आहेत ए सदस्यांची गरज पूर्ण करणे, ऑप्शन बी फक्त नफा मिळवणे, सी सरकारला फायदा करणे, डी परदेशी गुंतवणूक वाढवणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सदस्यांची गरज पूर्ण करणे, ऑप्शन ए. पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेत विशेष सर्वसाधारण सभा कधी बोलावली जाते? ऑप्शन्स आहेत उत्सवासाठी, बी आर्थिक नुकसान झाल्यास, सी वार्षिक नोंदणीसाठी, डी ठराविक महत्त्वाच्या निर्णयासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ठराविक महत्त्वाच्या निर्णयासाठी. पुढील प्रश्न आहे, एका सहकारी संस्थेची नोंदणी होण्यासाठी किमान किती सभासदांची आवश्यकता असते? ऑप्शन्स आहेत ए पाच, बी दहा, सी पंधरा, डी वीस. योग्य पर्याय आहे बी दहा. सहका सहकारी संस्थेच्या नोंदणी होण्यासाठी किमान दहा सभासदांची आवश्यकता असते.
पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेतील अध्यक्षांची निवड कोण करतो? ऑप्शन्स आहेत ए सरकार, बी सहकार विभाग, सी सदस्यांचे बहुमत, डी कर्मचारी. प्रश्नाचे योग्य पर्याय आहे उत्तर आहे सी सदस्य. सदस्य जे आहेत सहकारी संस्थेतील सदस्य ते अध्यक्षाची निवड बहुमताने करतात. ऑप्शन सी बरोबर आहे. पुढील प्रश्न, सहकारी बँकांची स्थापना का केली जाते? ऑप्शन्स आहेत ए व्यापार वाढवण्यासाठी, बी व्याजावर नफा मिळवण्यासाठी, सी स्थानिक गरजांसाठी स्वस्त व सुलभ कर्जपुरवठा करण्यासाठी, डी सरकारी योजनांचा प्रचार करण्यासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी स्थानिक गरजांसाठी स्वस्त व सुलभ कर्जपुरवठा करण्यासाठी. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेच्या माध्यमातून सहकारी बँकांना कर्जपुरवठा केला जातो? ऑप्शन्स आहेत R B I, B S B I, C NABARD, D L I C. योग्य पर्याय आहे नाबार्ड. नाबार्डतर्फे संस्थेच्या नाबार्ड या संस्थेच्या माध्यमातून सहकारी बँकांना कर्जपुरवठा केला जातो. पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेमध्ये एकमताचा हक्क या तत्वाचा वापर का केला जातो? पर्याय आहेत ए श्रीमंतांनाच हक्क मिळावा, बी सर्वसामान्य व्यक्तींनाही निर्णयात सहभाग मिळावा, सी सरकारवर दबाव टाकण्यासाठी, डी सभासद कमी राहावेत म्हणून. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी सर्वसामान्य व्यक्तींनाही निर्णयात सहभाग मिळावा. पुढील प्रश्न, सहकार तत्वाचे मूळ कोणत्या देशात आहे? ऑप्शन्स आहेत Bharat, B Germany, C England, D France. योग्य पर्याय आहे सी इंग्लंड. पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेतील लाभांश वाटप कोणाला केला जातो? ऑप्शन्स ए फक्त अध्यक्षाला, बी सर्व सभासदांना, सी सरकारला, डी कर्मचाऱ्यांना. योग्य पर्याय आहे बी सर्व सभासदांना सहकारी संस्थेतील लाभांश वाटप केला जातो. पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेतील सभासद कोण असतो? पर्याय आहेत ए सरकारी अधिकारी, बी कर्मचारी, सी संस्था व्यवस्थापक, डी भांडवल गुंतवणारा सदस्य. योग्य उत्तर आहे डी भांडवल गुंतवणारा सदस्य हा सहकारी संस्थेतील सभासद असतो.
पुढील प्रश्न, भारतीय सहकार चळवळीचे धोरण कोण ठरवतो? पर्याय आहेत ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी नाबार्ड, डी नीती आयोग. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केंद्र सरकार. पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन्स ए नफा मिळव नफा कमावणे, बी सामाजिक विकास, सी राजकीय प्रचार, डी सरकारी नियंत्रण. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सामाजिक विकास हा सहकारी संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न आहे, प्राथमिक सहकारी संस्था कोणत्या पातळीवर कार्य करते? ऑप्शन ए राज्य, बी जिल्हा, सी तालुका, डी गाव. योग्य उत्तर आहे डी गाव. प्राथमिक सहकारी संस्था ही गाव पातळीवरती कार्य करते. पुढील प्रश्न आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका कोणत्या स्तरावर काम करतात? ऑप्शन ए राज्य, बी जिल्हा, सी तालुका, डी गाव. योग्य उत्तर आहे बी जिल्हा. जिल्हा मध्यवर्ती बँका या जिल्हा स्तरावरती काम करतात. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन ए एकोणीसशे पन्नास, ऑप्शन बी एकोणीसशे साठ, सी एकोणीसशे सत्तर, डी एकोणीसशे ऐंशी. योग्य उत्तर आहे बी एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम लागू झाला. पुढील प्रश्न आहे, सहकारी संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र कोण देते? ऑप्शन ए जिल्हाधिकारी, बी सहकार आयुक्त, सी तहसीलदार, डी पंचायत समिती. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सहकार आयुक्त सहकारी संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र देतात. सहकार मंत्रालय महाराष्ट्रात कधी स्थापन झाले? ऑप्शन ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे बासष्ट, सी एकोणीसशे पासष्ट, डी एकोणीसशे सत्तर. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे पासष्टमध्ये महाराष्ट्रात सहकार मंत्रालय स्थापन झाले.
डी सी सी बीचे पूर्ण रूप काय आहे? Option A District Cooperative Central Bank, B District Credit Cooperative Board, C Direct Cooperative Central Bank, D Digital Cooperative Credit Bank. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो District Cooperative Central Bank, option A. मात्र या प्रश्नामध्ये थोडं जरा हे आहे, डिस्ट्रिक्ट डी सी सी बीचे पूर्ण रूप माझ्या मते डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक असे होत असते. ऑप्शन जर का असेल तर तिथे आपण निवडू शकतो डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक. पुढील प्रश्न आहे, पॅक्स म्हणजे काय? Option A Primary Agriculture Credit Society, B Public Agricultural Cooperative Society, C Primary Agro Cooperative System, D Panchayat Agricultural Credit Scheme. योग्य उत्तर आहे मित्रांनो option A Primary Agriculture Credit Society. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे मुख्यालय कोठे आहे? Option A Pune, B Nashik, C Aurangabad, D Mumbai. योग्य उत्तर आहे मित्रांनो डी मुंबई येथे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, सहकार चळवळीचे जनक कोण मानले जातात? Option A Mahatma Gandhi, B Vitthalrao Vikhe Patil, C Frederick Raiffeisen, D Raja Rammohan Roy. योग्य उत्तर आहे मित्रांनो सी फ्रेडरिक रायफायझेन हे सहकार चळवळीचे जनक मानले जातात. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली सहकारी संस्था कधी स्थापन झाली? ऑप्शन आहेत ए अठराशे नव्वद, बी एकोणीसशे चार, सी एकोणीसशे बारा, डी एकोणीसशे सत्तेचाळीस. योग्य उत्तर आहे मित्रांनो बी ऑप्शन बी एकोणीसशे चार साली भारतातील पहिली सहकारी संस्था स्थापन झाली.